नमस्कार, मी अक्षता. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. परदेस या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण करणारी अभिनेत्री म्हणजेच mahima chaudhry. या पहिल्या चित्रपटानं महिमाला प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचवलं होतं. या सिनेमामुळे महिमा एका रात्रीतच सुपरस्टार झाली. महिमा तिच्या चित्रपटांसोबतच खाजगी आयुष्यामुळे देखील कायमच चर्चेत राहिली आहे. अभिनेत्री mahima chaudhry गेल्या अनेक वर्षांपासून बॉलिवूडपासून लांब आहे, पण आता अभिनेत्री तिच्या खाजगी आयुष्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. सध्या महिमा हिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये महिमा नव्या नवरीच्या रूपात अभिनेता संजय मिश्रासोबत दिसत आहे. अशात वयाच्या बावन्नव्या वर्षी अभिनेत्रीनं दुसऱ्यांदा संसार थाटला का असा प्रश्न अनेकांनी विचारलाय, पण असं काहीही नाहीये. लवकरच महिमा दुर्लभ प्रसाद की दूसरी शादी सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीस येते. सध्या अभिनेत्री सिनेमाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे. खरं तर सिनेस्टार असलेल्या महिमाचं आयुष्य तसं फिल्मीच आहे. अनेक चढ उतारांनी तिचं आयुष्य भरलंय. लग्न, दोनदा गर्भपात, नंतर घटस्फोट आणि कॅन्सरशी लढाई, इतक्या संकटांवर मात करून तिनं तिच्या लेकीला सांभाळलंय. अभिनेत्री mahima chaudhryच्या खासगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर मिस दार्जिलिंग ब्युटी पेजंट जिंकल्यानंतर एकोणीसशे नव्वद मध्ये महिमाने शिक्षण सोडून मॉडेलिंगच्या जगात करिअर करण्याचा निर्णय घेतला. यशाच्या उच्च शिखरावर असताना टेनिसपटू लिएंडर पेसच्या ती प्रेमात देखील पडली. महिमा टेनिसपटू लिएंडर पेस याच्या प्रेमात वेडी झाली होती. मात्र दुसरीकडे पेस हा महिमाची फसवणूक करत होता. तो मॉडेल रिया पिल्लई हिला डेट करत होता. महिमाला हे कळताच तिनं खेळाडूसोबत असलेलं आपलं नातं संपवलं. लिएंडरशी ब्रेकअप झाल्यानंतर महिमाने भावाचा मित्र असलेल्या बॉबी मुखर्जी याच्यासोबत लग्न केलं. बॉबी आणि महिमा यांची ओळख एका कार्यक्रमात झाली. त्यानंतर पहिल्या भेटीचं रूपांतर प्रेमात देखील झालं. एकोणीस मार्च दोन हजार सहा मध्ये बॉबी आणि महिमा यांनी गुपचूप लग्न केलं. महिमाने लग्नानंतर वैवाहिक आयुष्य कायम लपवूनच ठेवलं होतं, पण प्रेग्नंट राहिल्यानंतर बेबी बंप समोर आल्यानंतर तिला हे सिक्रेट जास्त काळ लपवता आलं नाही. दोन हजार सात मध्ये महिमाने मुलीला जन्म दिला. बॉबी मुखर्जी सोबत लग्न करणं माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती. लग्नानंतर दोनदा गर्भपात झाला असं महिमा सांगते. पण मुलीच्या जन्मानंतर देखील महिमा आणि बॉबी यांचं नातं फार काळ टिकलं नव्हतं. लग्नाच्या काही वर्षात महिमा आणि बॉबी यांच्यामध्ये खटके उडू लागले. अखेर दोघांनी दोन हजार तेरा मध्ये विभक्त होण्याचा निर्णय घेतला. पतीपासून विभक्त झाल्यानंतर अभिनेत्रीनं कधीच दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही. आज महिमा आपल्या लेकीसोबत आनंदी आयुष्य जगतेय. महिमा आपल्या मुलीसोबत अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर देखील करत असते.